सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरपणे हत्या झाली या प्रकरणात धनंजय मुंडे यांना आरोपी करावं अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामुळे धनंजय मुंडे यांनी मंगळवारी मंत्रिपदाचा राजीनामा दिला याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना खासदार प्रणिती शिंदे यांनी संतोष देशमुख खून प्रकरणात धनंजय मुंडे यांना आरोपी करावं अशी मागणी केली राज्यात मसाजोग आणि स्वारगेट सारख्या घटना घडतायत राज्यात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही सत्ताधारी सत्तेसाठी हापापलेले आहेत असं त्या म्हणाल्या आणि खरं तर त्याच वेळेस तो राजीनामा झाला पाहिजे होता पण अतिशय हे सरकार आहे आणि जे आपण बघतोय व्हिडिओ काढून कोणातरी दाखवला जातो आहे तर ते, ते नेमके कोण होते ज्यांना दाखवला गेला तो व्हिडिओ आणि कोणाच्या ऑर्डरनी ते करण्यात आलं मला असं वाटतं राजीनामा जरी दिला अस दिला असेल तर तो राजीनामा एक प्रकारचं नाटक आहे आणि ते आता म्हणतात की वैद्यकीय कारणामुळे म्हणजे ॲक्सेप्ट पण करत नाही आहेत म्हणजे तुम्ही बघा इतकं हे हास्यास्पद असेल ही गोष्ट की ते म्हणतात वैद्यकीय कारणे थोडंसं जर कोणाला कॉन्शियन्स असेल तर ते म्हणतील की मी ह्याची जबाबदारी घेतो कारण काही जग जाहीर आहे की कोणी हे करायला लावलं कोणाचे ऑर्डर्स होता तो कोणाचा माणूस होता आणि एवढंच नाही पण ह्यांचं नाव आरोपी म्हणून पण आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे खास करून या मंत्र्यांवर कारवाई झाली पाहिजे की नेमकं हे कसं झालं आणि कशामुळे झालं हे कोलपर्यंत गेलं पाहिजे ह्यांना कोणीही पाठीशी घालण्याची गरज नाही आहे जी आपल्याला दिसून येत आहे आणि म्हणून आरोपी म्हणून त्यांचं नाव आलंच पाहिजे अशी आमची मागणी आहे नक्कीच आरोपी म्हणून त्यांचं नाव आलं पाहिजे आमदार की म्हणजे लोकांसमोर येण्याचं पण आता ह्यांचा चेहरा राहिला नाही आहे आणि राजीनामा देऊन परत सहा महिन्यानंतर ह्यांना परत मंत्रिपद पर मिळण्याची शक्यता आहे कारण का हे सरकार दाखवण्यापुरतीच हे क सगळे नाटक करेल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा काही निष्पन्न झालं नाही म्हणून स्टेटमेंट देईल म्हणून त्यांना आरोपी म्हणून त्यांची ते त्यांना नेमलं गेलं पाहिजे आणि स्वारगेटचा विषय असेल हा विषय असेल मसाजोगचा विषय असेल सगळीकडे आपल्याला हे होताना दिसत आहे काय आहे महाराष्ट्रात म्हणजे कायदा सुव्यवस्था राहिलाच नाही आहे हे फक्त सत्तेसाठी हे हापलेत आणि जेव्हा महाराष्ट्राचा विषय येतो महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या सुरक्षेचा विषय येतो तेव्हा सगळे हात वर करत असतील तर महाराष्ट्र नेमकं कुठे जात